मेनोपॉजमध्ये स्त्रियांमध्ये बरेच भावनिक आणि शारीरिक बदल होत असतात. विशेष करून हॉर्मोनल चेंजेस होत असतात, ज्याच्यामुळे त्यांच्या बाबतीमध्ये एकतर हाडांना कमकुवतपणा येणे, सांधेदुखीसारखे त्रास होणे, वजन वाढणे, बीपी किंवा शुगर यांसारखे त्रास देखील होतात. ॲज वेल ॲज मानसिक स्तरावर सुद्धा त्यांना मूड स्विंग्स येणं, अचानक गरम झाल्यासारखं वाटणं या प्रकारचे अनुभव येत असतात. तर अर्थातच मेनोपॉज म्हणजे रजोनिवृत्ती जी साधारणतः 45 ते 50च्या दरम्यान स्त्रियांमध्ये होत असते, त्याशी निगडीत हे लक्षणं आहे. ह्याच्यामध्ये कोणती औषधं सुंदररित्या कामं करू शकतात? तर सर्वप्रथम आहे अश्वगंधा. अश्वगंधा ही मनावर आणि शरीरावर दोन्हीवर काम करणारी आहे. वातशामक आहे, तुमच्या मनाला चालना देणारी आहे, मेंदूशी निगडीत नसांना, नाड्यांना ते सुधारणा करणारी आहे. त्यामुळे अश्वगंधा चूर्ण अशा महिलांनी दुधामध्ये घेतलं तर त्यांना ते चांगलं उपयोगी पडेल. शतावरी कल्प किंवा शतावरी चूर्ण सुद्धा हॉर्मोन्सवर खूप चांगल्या रीतीने काम करतं, तर त्यांनी ते नियमित सेवन करावं, त्यांना ते भरपूर उपयोगाचं ठरेल. चंद्रप्रभावटी ही हॉर्मोन लेवल्सवर खूप चांगल्या रीतीने काम करणारी आहे. त्यामुळे रजोनिवृत्ती किंवा मेनोपॉजच्या दरम्यान ज्या महिलांना त्रास होतोय, पेरीमेनोपॉझल सिम्पटम्स ज्यांना दिसत आहेत, अशा महिलांनी चंद्रप्रभावटी घ्यायला हरकत नाही. त्याचप्रमाणे आयुर्वेदिक ग्रंथामध्ये सांगितलेली मानस मित्रवटक ही तुमच्या मनोविकारावर खूप चांगलं काम करते. म्हणजे जे मूड स्विंग्स येत आहेत ते कमी होण्यासाठी ब्राह्मीवटी, मानस मित्रवटक यांसारख्या वन गोळींचे जर तुम्ही सेवन केलं तर त्यांनी भरपूर मदत होईल. मनाशी निगडीत नैराश्य किंवा मूड स्विंग्स याच्यासाठी ब्राह्मी चूर्ण, ब्राह्मी वटी किंवा शंखपुष्पी सिरप याचा वापर देखील तुम्ही करू शकता, त्यांनी मदत होऊ शकते.